धरणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असून सांगली जिल्ह्यात पाऊस कायम आहे त्यामुळे कृष्णा नदीचे पाणी पातळीत वाढ होत आहे मिरजतील कृष्णा घाट येथे कृष्णा नदीची पातळी पंचेचाळीस ओलांडली आहे त्यामुळे इथल्या लोकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे कृष्णाघाट येथील स्मशानभूमी मध्ये पाणी शिरलं असून यापुढे पुढे मृतदेहांच्या वर पंढरपूर रोडवरील स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत दरम्यान पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी सांगलीतील आर्विंद पूल आणि मिरजेतील कृष्णा घाट येथे पाहणी करून पूर परिस्थितीचा आढावा घेतला आपत्ती व्यवस्थापनाच्या कामाबाबत अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यासोबत जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी पोलीस अधीक्षक संदीप भुगे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसोळ महापालिकेच्या माजी स्थायी समिती सभापती संगीता हरगे माजी नगरसेवक करण जामदार भाजपचे मोहन वाटवे यांच्या सहित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते दरम्यान काल सांगलीतील दहा कुटुंब स्थलांतरित झाली होते आज पहाटे सांगलीमधील आणखी तीन कुटुंबांनी स्थलांतर केले आहे करण्यासाठी आम्ही असोक कलेक्टर आहेत शिव आहेत आयुक्त साहेब आहेत सगळे अधिकारी पदाधिकारी सगळे आहेत पोलीस यंत्रणा आहे सगळी पुराची परिस्थिती भीती वाटते की वाढेल अशी शक्यता आहे त्यामुळे आम्ही पुराची पाणी करण्यासाठी आम्ही आता कृष्णा घाटावर आता इथली पात्र एकेचाळीस फुट आहे पण एकीच्या प्रश्न तरी पन्नास एका झाल्यानंतर रेंद्र बदलते त्यासाठी प्रयत्न चाललेला आहे पण एकावन्न आल्यानंतर निश्चित जनतेला शिकायला लागेल आज काही घाटावरच्या वाडीवस्तूची जनावर सगळी गावात ठेवलेली त्याची यंत्रणा त्यांना चारा पाणी हे उद्या पण सगळं आम्ही चालू करते आज त्यांच्यापुर चारा तिथं पाणी आहे पण निश्चितच मी घाटावरच्या सगळ्या जनतेला मी विनंती करेन आणि त्यांना आवाहन करेन की आपण घाबरू नका आपण दोन वेळा पूर्व होला आहे त्या बाबत आपल्या पदे अनुभव आहे आणि निश्चितच शासन प्रशासन हे तुमच्या बरोबर आहे आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत त्यामुळे चिंता करायची जरूर नाही आलेल्या ह्या परिस्थितीला सगळ्यांनी मिळून तोंड द्यायचं आहे आणि निश्चित ह्या संकटातून आपण बाहेर पडायचं आहे संकट आलंय येणार आहे असं म्हणून चालणार नाहीये पण आता ज्या मुवमेंट दिसत आहे आपल्याला त्यामुळं एची शाश्वत दिसते त्या पद्धतीने आपण सतग राहावा आणि हट्ट करू नका हट्ट म्हणजे कसं आम्ही सांगतो चला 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 काय हट्ट लोक धरतात की आम्ही घर सोडतच नाही काय करतच नाही आणि त्यामुळं तुम्हालाही त्रास होतो आणि प्रशासनालाही त्रास होतो त्यामुळे हट्ट न करता जसे शासन प्रशासन जसे आदेश देईल त्या आदेशाचं तंतोतून पालन करावं आता जर परिस्थिती पुराची एवढी नाहीये पण निश्चितच कोहिनीतून पाणी जर उद्या एक हजार क्युबिक सोडलं दहा हजार दुपारी चार नंतर दहा हजार क्युबिक पाणी जर कोविंद सोडलं तर पूर परिस्थिती उभायचे चान्सेस दिसत आहेत त्या पद्धतीनं सगळे प्रशासन तुमच्याबरोबर आहे आणि सर्व प्रशासन शासन हे तुमच्याबरोबर कार्यक्षम आहे आणि तुमच्याबरोबर राहणार आहे त्यामुळे आपण चिंता करायची नाहीये पण जेणेकरून जसे आदेश येतील तसं त्या आदेशाचं तंत्र पालन आपण करावं पुढे आपल्याला सहभागी प्रशासनाची तयारी काय प्रशासनाची तयारी ज्याला लोकशिफ्ट प्रवृत्ती त्यांच्यासाठी सोय केलेली आहे आपण मिर्ज मध्ये आहे गरज हायस्कूल केले बाकी लागलं तर त्यांच्या हायस्कूल पण खाली करता येईल आपल्याला आणि दृष्टीकोनातून त्याची सोय तिथं जेवणाची सोय खाण्यापिण्याची आरोग्याची सोय सगळी आपण करतोय नगरपालिकेची दक्षता पुरी घेते जिल्हा परिषद ग्रामीण भागाचा भाग असेल तिथे दक्षता घेते अटल पूर्वस्था आहे तिथं कुठेही कुठे ठेवू नये मुलांनी पुरामध्ये जाऊ नये किंवा काय करून ह्या दृष्टी तैनात आहे कल्याण साहेब म्हणून सगळं करतायत त्या दृष्टीकोनातून चारा पाणी खाद्य जेवण भोजन आरोग्य यासाठी कुठेही शासन प्रशासन कमी पडणार नाही पाच हजार अडीच लाख झाला दोन लाख होता तो अडीच लाख झाला अडीच लाख झाला जरी आणखी काय प्रॉब्लेम असेल तर निश्चितच दुपारनंतर काय प्रश्न आला तर मी देवेंद्र भाऊ आमचे उपमुख्यमंत्री त्यांच्याशी मी बोलेल आणि निश्चितच लालमट्टी त्यांच्या त्या शासनाशी बोलून आम्हाला अनमट्टीच्याकडून सहकार्य लावावं म्हणजे हो। जे तीव्रता आहे कमी करण्यासाठी आम्ही निश्चित तो प्रयत्न करतो संदर्भात काय चर्चा एनडीआरएफ आलेले आहेत सगळ्या एनडीआर आलेल्या आहेत बोटी तयार आहेत सगळं तयार आहे ते तैनात आहेत त्याबद्दल त्यांचं स्वागत आहे आणि ते प्रत्येक वेळी चांगलंच काम करतात त्यावर डाऊट नाही